सावळ्याची जणू सावली 8 जानेवारी भागामध्ये अखेर सारंग सावलीला गाताना बघतो. मग तो तिला स्टेजवर घेऊन येतो आणि सगळ्यांसमोर सगळंच सत्य आणतो. आता भैरवी खाली निघून जाते, पण सारंग मात्र सगळ्यांसमोर सावलीला गायला सांगतो. आता सावली गायला लागते आणि अशी काही गात असते की बसलेला प्रत्येकजण रडत असतो. तारा भैरवीला तर स्वतःची खूप लाज वाटते. एवढंच काय, जयंती पण ढसाढस रडत असते. सारंग तर सावलीच्या गाण्यामध्ये एवढा काय रमून जातो की तिचं गाणं संपतं, पण सारंग काय भानावर येत नाही. आता सगळेच उभा राहतात आणि टाळ्यांचा एकच कडकडाट होतो. जगन्नाथ म्हणतो, खऱ्या अर्थाने आज माझ्या लेकीला न्याय मिळाला. आता तर तिलोत्तमा पण स्माईल करून जगन्नाथकडे बघायला लागते. चंद्रकांत म्हणतो, खरंच जगन्नाथजी, तुम्ही बरोबर बोलला होतात, आमच्या घरामध्ये हिरा आला हिरा. भैरवीला मात्र स्वतःची खूप लाज वाटत असते. टाळ्याच्या आवाजाने सारंग भानावर येतो आणि तो पण टाळ्या वाजवायला लागतो आणि म्हणतो, वा सावली, आज मी धन्य झालो. आजपर्यंत ज्या आवाजाचा मी फॅन होतो तो आवाज माझ्या बायकोचाच. सावली म्हणते, सारंग सर, मला माफ करा. खरं तर मला तुम्हाला सगळं सत्य सांगायचं होतं, पण मी भैरवी माईला शब्द दिला होता, त्यामुळे मी त्यांच्या वचनात अडकले आणि त्यामुळे तुमच्याशी खोटं बोलावं लागलं. सारंग म्हणतो, सावली, मला तुझं खूप कौतुक वाटतं. अगं, भैरवीजींना दिलेला शब्द पाळण्यासाठी तू एवढा मोठा त्याग केला, या जगामध्ये असं कोणी करतंय का? जगन्नाथ म्हणतो, सारंग, माझी मुलगी शब्दाला खूप पक्की आहे आणि शेवटपर्यंत तिने शब्द पाळला. आजपर्यंत तिच्यावर नको नको ते आरोप झाले, तिला त्रास दिला गेला, तरी ती डगमगली नाही, तिचा शब्द पाळला. सारंग म्हणतो, खरंच जगन्नाथजी, तुम्ही बरोबर बोलले होते, आमच्या घरामध्ये सावलीच्या रूपाने परीसच आला आहे. आता बघूया पुढे काय होणार ते. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.